तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी कोमल तुमचं खूप साऱ्या अशा मनापासून स्वागत करते. सो चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. आमच्या मावची चाललेली आहे बडबड. मी व्हिडिओ काढायला आले की तिला मध्ये मध्ये बोलायचं असतं, हो ना?
तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर बघा, आज सकाळपासून जो आहे तर तो खूप सारा पाऊस चालू होता आणि माझं घरातलं आता जे काम आहे तर ते बऱ्यापैकी सगळं आवरून झालं होतं आणि आज मला जायचं होतं भाजीला. सो मी भाजी घेऊन आलेली आहे आणि फ्रीजमध्ये मी कशा प्रकारे ठेवते किंवा फ्रीजचा वास येऊ नये यासाठी मी काय काय ट्रिक यूज करत असते किंवा तुम्ही कशा प्रकारे तुमचा फ्रीज आहे तर तो ऑर्गनाईज करू शकता किंवा क्लीन आणि टाप टीप ठेवू शकता. तर बघा, माऊ आता झोपलेली आहे आणि मी भाजी जी आहे तर ती खूप आता पाऊस वगैरे आहे तर त्यामुळे खूप अशी वल्ली किंवा ज्या पालेभाज्या आहेत तर त्या खूप अशा ओल्या वगैरे येतात. तर त्या मी काय करत असते, निवडून झाल्यावरती जो किचन ओटा आहे तर त्याच्यावरती आपला नॅपकिन किंवा टॉवेल जो आहे तुमचा किचनमधला तर त्यावरती मी अशा अंथरून ठेवत असते की जेणेकरून त्या लवकर खराब होणार नाही. कारण नॉर्मली सारखं सारखं जायला जमत नाही आणि एकदा भाजी आणली की ती एकदाच यूज होते असं नाही, तर ती आठवडाभर तरी जाते. अशा पद्धतीने मी ज्या भाज्या आहेत तर त्या घेऊन येत असते, कारण की मुलं दोन दोन किंवा मग घरात, तर बघा घरात दोन मुलं आहेत आणि मुलांना घेऊन कुठं जायचं म्हटलं की वेळ भेटत नाही आणि मिस्टर सकाळी जॉबला गेले की ते संध्याकाळीच येतात. तर त्यासाठी भाजी जी आहे तर ती आणावीच लागते आणि करावीच लागते. तर कौस्तुभ सकाळी शाळेत गेल्यानंतर मी बारकीला घेऊन गेले होते, पण खूप सारा असा पाऊस होता आणि पावसात भिजलेली होते, तर त्यामुळे हे जे हेअर आहे तर ते अजूनसुद्धा ओलेच आहेत म्हणून तसेच ठेवलेले. आणि चला तर आता माझं जे फ्रीज आहे तर तो कशा प्रकारे मी ऑर्गनाईज केलेला आहे किंवा फ्रीजमध्ये मी काय काय ठेवते आणि माझं जे कडधान्य वगैरे आहे तर ते नॉर्मली मी सगळे फ्रीजमध्येच ठेवते. आणि फ्रीजमध्ये मी जागा कशा प्रकारे करून ठेवते की जेणेकरून माझ्या ज्या भाज्या आहेत मी सगळ्या छान अशा त्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवेन आणि पटकन स्वयंपाक होण्यासाठी मी सुद्धा एक छान अशी जी टीप आहे तर ती तुम्हाला सांगणार आहे की जेणेकरून तुमचा जो स्वयंपाक आहे तर तो छान होण्यासाठी किंवा पटकन होण्यासाठी किचनमधला जो वेळ आहे तर तो वेळ वाचवून तुम्ही तुमच्यासाठी किंवा मुलांसाठी तुमचा जो वेळ आहे तर तो देऊ शकाल, यासाठी मी तुम्हाला खूप छान अशी ट्रिक्स. तर बघा, तुम्ही जर अशा पद्धतीने फ्रीज ऑर्गनाईज केला किंवा ठेवला तर तुमचा जो वेळ आहे तर तो वेळसुद्धा वाचेल आणि फ्रीजसुद्धा छान क्लीन आणि टापटीप आणि ऑर्गनाईज राहील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वयंपाकासाठी लागणारा जो वेळ आहे तर तो खूप मोठ्या प्रमाणात वाचतो. तर ही ट्रिक तुम्ही सुद्धा नक्की यूज करून बघा आणि माझे व्हिडिओ बघायला तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि मला माहिती आहे की तुम्ही माझे सगळेजण व्हिडिओ बघता, तर सगळ्यांनी कमेंट्स आणि लाईक करायची आहे आणि असाच मला सपोर्ट करत राहायचं आहे की जेणेकरून मी तुमच्यासाठी असे नवीन नवीन किंवा छान ज्या kitchen tips आहेत तर त्या आवर्जून घेऊन येत राहीन यासाठी. सो चला तर आता व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर बघा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की तो लगेच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल यासाठी. सो चला व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर इथे तुम्ही बघू शकता, हा आहे माझा फ्रीज आणि हे जे तुम्हाला दिसते तर हे माऊनी आमच्या केलेलं आहे खराब. तर बघा, तिचा हात जिथपर्यंत पोचतो तर तिथे तिने सगळे असे फ्रीजला हात लावून ठेवलेले आहेत. आणि तो फ्रीज मी कशा प्रकारे मेंटेन ठेवते किंवा रोज फरशी पुसताना किंवा रोज आपला जो हात आहे वरच्यावर तर त्याला कशा प्रकारे तुम्ही क्लीन करू शकता. तर इथे बघा, धूळ वगैरे पण खूप सारी झालेली आहे त्या फ्रीजवर. आता ती धूळ कशा प्रकारे क्लीन करायची किंवा कशा पद्धतीने मी ते साफ करत असते ते बघा. आणि त्याचं जे सोल्युशन आहे तर ते मी घरीच तयार करते की जेणेकरून आपला जो खर्च आहे घर खर्च तर त्यामध्ये बचत होईल यासाठी. सो चला आता मी तुम्हाला फ्रीज पण दाखवते. तर इथे बघा, वरती आहे तो फ्रीजर आणि इथे ठेवलेला आहे ते काचेचे बाऊल. तर नॉर्मली बघा हे कशासाठी ठेवले आहेत, तर केक वगैरे जर करायचा असेल तर त्याला चिल बाऊल लागतात आणि लगेच जर अर्जंटमध्ये केक असेल तर मग चिल बाऊल लगेच होत नाही. तर त्यासाठी जे काचेचे टोटल बाऊल आहेत किंवा हे जे फॉन्डनचा केक आपण तयार करतो कॅडबरी वगैरेचा हर्ट शेप किंवा राऊंडवाला, तर हे असे रबरचे जे त्याचे पॅचेस आहेत तर ते सुद्धा मी यामध्ये स्टोअर करत असते. आणि मुलांचा हा जो आहे तर तो खाऊ आणि हा फ्रीजरमध्येच ठेवायला लागतो. आणि ह्या फ्रीजचं जे आहे तर ते जो फ्रीजर आहे तर तो वेगळा येतो आणि यामध्ये आहे आईस मेकर. तर बघा, नॉर्मली घरात रोज काही बर्फ लागत नाही तर त्यासाठी मी तो रिकामाच ठेवलेला आहे. तर इथे बघा, आमच्या मावची चाललेली आहे बडबड. मी व्हिडिओ काढायला आले की तिला मध्ये मध्ये बोलायचं असतं, हो ना. तर अशा पद्धतीने हा जो आहे तर मी वरती ऑर्गनाईज करत असते फ्रीज. तर बघा, वरचा जो फ्रीजर आहे तर नॉर्मली त्याचा खूप सारा असा वापर होत नाही आणि तो खूप सारा असं क्लीनसुद्धा करावा लागत नाही, कधीतरीच त्याची cleaning वगैरे असते कारण मी सारखा वापरत नाही यासाठी. सो चला आता खालचं बघूयात. आता आपण जो फ्रीज यूज करतो ते, तर इथे बघा आहे फ्रेश रूम. तर हे मी ना दूध ठेवण्यासाठी वापरत असते. तर सकाळी कसं आम्ही दूध ठेवत असतो तर त्यामुळे असं जे आहे तर आता बरेच दिवस साफसफाई जी आहे फ्रीजची cleaning तर ती केली नव्हती, त्यामुळे हे तुम्हाला बघायला भेटत असेल. तर आता हे आपण cleaning कशा पद्धतीने करणार आहोत तर ते सुद्धा सांगणार आहे. तर इथं ठेवलेलं आहे दुधाचा पातेला आणि इथं आहेत पालेभाज्या. तर इथे बघा आलं, लिंबू आणि जे ड्रायफ्रुट्स आहेत ते आणि हे असे कडधान्य तर मी ते फ्रीजमध्ये स्टोअर करत असते की जेणेकरून ते खराब होऊ नये यासाठी. आणि हे जे आहेत तर ते एकदाच मी भरत असते ड्रायफ्रूट वगैरे. मुलं आहेत घरात त्यामुळे सारखे लागत असतात आणि ते जर फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याला कोणत्याही प्रकारचा वास लागत नाही आणि आपल्याला पाहिजे त्या स्लाइसमध्ये किंवा साईजमध्ये आपण इझिली कट करू शकतो ड्रायफ्रूट, यासाठी मी ते फ्रीजमध्ये स्टोअर करत असते.
आणि इथे बघा या पद्धतीचे मसाले वगैरे सगळे यामध्ये स्टोअर करते. हे बास्केट आहे, मी बास्केट हे डीमार्टवरून आणलेलं होतं. तर अशा पद्धतीने त्यामध्ये स्टोअर करत असते की जेणेकरून हे बास्केट आपण बाहेर ओढलं तर आपले जे मसाले आहेत तर ते आपल्याला इझिली भेटतील किंवा इकडे तिकडे बघायला लागणार नाही. आणि डब्यात जर हे मसाले ठेवले तर ह्या मसाल्याचा वास त्या मसाल्याला इझिली लागून जातो. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने जे मसाले आहेत ते स्टोअर करून ठेवले तर मसाल्यांचा वास हा अजिबात लागत नाही. आणि इथे बघा मी असे कंटेनर घेतलेले आहेत. तर हे कंटेनर मी भाजी चिरून ठेवण्यासाठी, तर बघा इथे फ्लॉवर वगैरे जर असेल किंवा गवार तर ते निवडून यामध्ये स्टोअर करून ठेवत असते आणल्या आणल्या लगेच. आणि फ्लॉवर सुद्धा निवडून ठेवत असते की जेणेकरून आपला स्वयंपाकाचा जो वेळ आहे तर तो भरपूर प्रमाणात वाचला जाईल यासाठी. आणि इथे दोन कंटेनर आहेत तर त्यामध्ये अंडे स्टोअर करत असते. तर बघा फ्रीजमध्ये अंडे का ठेवते, कारण ते उष्णतेने खराब होतात आणि अंडे आम्ही एकदाच भरपूर आणत असतो, कारण लहान मुलगी आहे तिला सारखं काही ना काही खायला लागतं. सो त्यामुळे आमच्या घरात जे अंडे आहेत तर ते असे मी स्टोअर करून ठेवत असते. आणि हे जे बॉक्स आहेत तर हे मी मीशोवरून घेतलेले आहेत, फ्रीजसाठीच घेतले होते भाजी ठेवण्यासाठी. तर ते दोन मी अंड्यांसाठी वापरते आणि हे दोन भाजी स्टोअर करण्यासाठी वापरत असते. आणि इथे खाली जे आहे तर तो स्ट्रेमध्ये सगळ्या भाज्या ज्या आहेत तर त्या भरलेल्या असतात. सो चला तर आपण आता त्याची cleaning बघूयात. तर इथे बघा हे जे आहे तर हा आहे फ्रीजचा स्विच. तर फ्रीजच्या मागेच काढलेला आहे, कारण घरात लहान मुलं आहेत आणि ते सारखे इथे तिथे हात लावतात आणि त्यामुळे मी जी ही स्विच आहे तर तो मी आता सर्वात प्रथम काढून घेतलेला आहे. आणि हा काढल्यानंतर आपण जी cleaning आहे तर ती सगळी करणार आहोत. तर बघा फ्रीज जेव्हा आपण cleaning करतो तर तेव्हा त्याची सगळी cleaning करायची आहे, म्हणजे वरून किंवा मग साईडने किंवा मग त्याच्या जी खालची फरशी असते ती, कारण आपल्याला रोज cleaning करणं होत नाही तर यासाठी. तर बघा मी आता जे आहे तर ती बाजूची जी cleaning आहे तर ती करून घेते. आणि फ्रीज जो आहे तर तो सुद्धा कशा पद्धतीने क्लीन करायचा किंवा त्याचं जे सोल्युशन आहे तर ते सुद्धा सांगते. सो चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर बघा चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. सो चला तर बघा अशा पद्धतीने जे आहे तर मी सगळा जो फ्रीज आहे तर तो रिकामा केलेला आहे आणि ह्या सेल्फ ज्या आहेत तर त्या काढणार आहे. तर बघा नॉर्मली मी सगळ्या ज्या सेल्फ आहेत तर त्या काढत नाही, कारण हा जो कस्टर्ड किंवा दहीचा डबा आहे याच्यात जर ठेवलं तर याच्यात दही तयार होतं. बघा सेपरेट असा डबा आहे, यात फक्त थोडंसं विरजण घालायचं आणि दूध, तर ते जर त्याच्यामध्ये ठेवलं तर त्याच्यात दही तयार होऊन जातं. आता जे ह्या सेल्फ आहेत तर त्या न काढता कशा क्लीन करायच्या किंवा स्वच्छ करायच्या ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आपण आता याच्यासाठी एक सोल्युशन तयार करूया. तर फ्रीज cleaning करताना जो स्विच बोर्ड आहे तर तो बंद करूनच फ्रीज क्लीन करायचा आहे. तर सो चला ह्या साईडच्या पण बऱ्यापैकी ज्या बरण्या वगैरे आहेत तर बघा ह्या असे डाग पडतात फ्रीजला. तर याच्यासाठी ना आपण खाली जो जो मॅट असतो तर तो सुद्धा तुम्ही टाकू शकता. तो जर टाकला तर हे जे खाली जे आहे कचरा वगैरे किंवा घाण वगैरे तर तो अजिबात फ्रीज घाण राहत नाही किंवा मेंटेन होतो छान प्रकारे. सो चला आता तो आपण सगळा असा क्लीन करून घेऊयात.
तर इथे बघा मी घेतलेले आहे एक डिश आणि त्यामध्ये आपण ओतणार आहोत पाणी. तर बघा तुम्हाला कितीपर्यंत ते लिक्विड हवं आहे तेवढं तुम्ही त्यामध्ये पाणी ओतू शकता. आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत डिशवॉशर. तर तुमच्या घरी जो काही किंवा कोणताही तुम्ही तो डिशवॉशर त्यामध्ये टाकायचा आहे. तर इथे बघा मी साधारणतः एक चमचा अर्धा चमचा जो आहे तर तेवढा डिशवॉशर त्यामध्ये टाकलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे ते व्हिनेगर. तर हे व्हिनेगर जे आहे तर ते किराणा स्टोअरमध्ये इझिली तुम्हाला कुठं पण भेटून जाईल. तर ते सुद्धा आपल्याला त्यामध्ये एक चमचा येईन इतपत टाकायचं आहे. तर बघा मी त्यामध्ये घेतलेलं आहे व्हिनेगर टाकून. तर बघा व्हिनेगरने काय होतं, फ्रीजचा जो उग्र वास आहे तर तो वास सगळा निघला जातो. आणि जे तेलकट किंवा चिकट कधी कधी लहान मुलांचे हात वगैरे पडतात तर बाहेरून आणि आतून आपण या सोल्युशनने पुसणार आहोत फ्रीज. तर जे तेलकट किंवा चिकट वगैरे डाग असतात तर ते इझिली क्लीन होतात. तर तुम्ही जो तुमचा किचनचा नॅपकिन असेल त्यांनी किंवा मग एखादा नॅपकिन घेऊन तुम्ही तो छान प्रकारे क्लीन करायचा आहे. तर इथे बघा मी घेतलेला आहे हा वाला नॅपकिन आणि याने मी तो फ्रीज जो आहे तर तो आता घेणार आहे क्लीन करून. तर अशा पद्धतीने डीप करून झाल्यानंतर आपल्याला तो पूर्णतः पिळून घ्यायचा आहे की जेणेकरून त्यातलं जितकं पाणी निघेल तितकं पाणी आपण काढून घेणार आहोत. सो चला, तर इथं बघू शकता तुम्ही पातीला वगैरे ठेवताना जे तेलकट किंवा चिकट डाग आहेत तर ते बऱ्यापैकी ह्या सेल्फला लागलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही ती सेल्फ छान आणि मस्त अशी चकाचक करू शकता. तर इथं तुम्ही बघू शकता एकाच फडक्यात जी आहे तर ती आपली सेल्फ बऱ्यापैकी जी आहे तर ती साफ झालेली आहे. आणि साईडने सुद्धा अशा पद्धतीने तुम्ही जो फ्रीजचा स्पेस आहे तर जिथे कुलिंगचा आहे तर इथे काही इथे कुलिंगचा आहे तर इथे अजिबात आपल्याला पाणी किंवा फडकं किंवा काही लावायचं नाहीये. त्याच्या खालचा जो स्विच आहे तर तो पूर्ण क्लीन करून घ्यायचा आहे. तर बघा ह्या लाईटच्या वस्तू क्लीन करताना कुठेही पाणी राहणार नाही या गोष्टीची खबरदारी घ्यायची की जेणेकरून कोणत्याही प्रकारचा खर्च वाढेल किंवा मेंटेनन्स वाढेल अशा कोणत्याही गोष्टी करायच्या नाही आहेत. तर ह्या अशा पद्धतीने ज्या सेल्फ आहेत तर त्या तुम्ही क्लीन करू शकता. आणि जर तुमच्या फ्रीजमध्ये तुम्ही काही ठेवत असाल किंवा एखादी एक्स्ट्राची भाजी उरलेली किंवा जर जास्त भाजी झाली ती जर फ्रीजमध्ये ठेवली तर ती नॉर्मली झाकूनच ठेवायची आहे की जेणेकरून त्याचा जो वास आहे तर तो पूर्ण फ्रीजला लागला जाणार नाही यासाठी. आणि कधी जर तुमच्या लक्षात राहिलं नाहीच आणि जर त्यामुळे सगळ्या फ्रीजमध्ये वास लागला तर त्यासाठी तुम्ही एक गोष्ट करू शकता. आपला जो टिश्यू पेपर येतो तर तो टिश्यू पेपर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ठेवायचे आहे आपण चहा पावडर. तर चहा पावडर ही प्रत्येकीच्या घरी असतेच. तर इथे बघा मसाल्याचा जो डब्बा होता तर तिथे बऱ्यापैकी जे आहेत तर ते मसाले सांडले होते. आमची माऊ मध्ये मध्ये येते किंवा कौस्तुभला जर कधी मसाले काढायला सांगितले तर अशा पद्धतीने घाण ते करत असतात आणि त्याच्यासाठीच ह्या जो खटाटोप आहे तर तो क्लीन करायला लागतो. तर बघा ह्या ज्या सेल्फ आहेत तर त्या खूप नाजूक असतात आणि घरात लहान मुलं असली तर तुम्ही धुवून सुद्धा बाहेर ठेवू शकत नाही किंवा धुतलं की त्या लगेच लावता सुद्धा येत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने जो फ्रीज आहे तर तो क्लीन करू शकता. माझा तर फ्रीज जो आहे तर मी याच पद्धतीने क्लीन करत असते.
की मुलं म्हटल्यावरती घरात पसारा किंवा ह्या ज्या राडा घालायचं जे असतं तर ते मुलांचं चालूच असतं. तर त्यामुळे तर अशा पद्धतीने छानपैकी जे आहे तर आपण आपला जो फ्रीज आहे तर तो क्लीन करून घेत आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान जो आहे तर तो फ्रीज बऱ्यापैकी आपला क्लीन होतो. तर बघा मी फ्रीज क्लीन करेपर्यंत आमच्या मॅडमचा जो पसारा आहे तर तो पसारा घालायचं काम चालू होतं. हा असा पसारा जो असतो तर तिचा तो चालूच असतो कंटिन्यू. तर बघा आतमधला जो फ्रीज आहे तर तो बऱ्यापैकी माझा क्लीन करून झाला होता. आणि हो, आपण हा फ्रीज पुसला त्याच्यानंतर आता हे भाज्या ठेवताना तुम्ही फ्रीज चालू करून आधी 10 ते 15 मिनिट छान असा कूलिंग करून घ्यायचा आहे आणि मगच भाज्या ठेवायच्या आहेत, नाहीतर भाज्या वगैरे खराब व्हायचे जे चान्सेस आहेत तर ते खूप सारे असतात. तर बघा आता इकडचं जे आहे तर ते cleaning करून घेणार आहोत. तर बघा आता नॉर्मली इथे जे सांडेल आहे तर ते कशा प्रकारे क्लीन करायचं. तर हे जे आहे तर आपण टूथब्रशचा जो ब्रश आहे तर त्याने सुद्धा क्लीन करून घेऊ शकतो. तर बऱ्यापैकी इथे बघा जे डाग आहेत तर ते वरतूनच आहेत, कारण की लहान मुलं असली की ती फ्रीज खोलल्यावरती हात लावतातच किंवा येतातच. तर त्यामुळे बऱ्यापैकी जे डाग आहे तर ते वरतूनच आहेत आणि एकदा जरी फरक फिरवलं तरी ते लगेच निघून येतात. तर तुम्ही सुद्धा ह्या अशा लिक्विड घरच्या घरी तयार करून किंवा आपला जो एक्स्ट्राचा खर्च आहे तर तो वाचवून घर खर्चाचा जो भार आहे तर तो थोडाफार कमी करू शकता. सो हा व्लॉग तुम्हाला बघायला कसा वाटतोय तर कमेंट्समध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सो चला तर अशा पद्धतीने जो आहे तर तो सगळा फ्रीज जो आहे तर तुम्ही घेत आहे आता क्लीन करून. तर इथे बघा प्रसाद जो होता तर तो माऊने सांडवलेला आहे. तिचे जे हे उद्योग आहेत तर ते चालूच असतात. तर आता बघा हे जे रबर आहे तर ह्या रबरमधला ह्या अशा पद्धतीने तुम्ही प्रेस करून किंवा हे जे फडकं आहे तर ते असं घालून ह्या रबरमधली जी घाण आहे तर ती क्लीन करू शकता. तर हे बघा जर फ्रीज म्हटलं आपण डोअर ओपन केला की खराब हे होणारच आणि मुलं हात वगैरे लावतात, तर त्यामुळे नॉर्मली बऱ्यापैकी फ्रीज जो आहे. तर बघा मी अर्धा सामान जे आहे तर ग्रोसरी म्हणू शकतो आपण किंवा किराणा, तर जे निम्मा अर्धा आहे तर मी लावून घेतलेला आहे आणि बाकीचा जो खालचा ट्रे आहे तर तो घासून ठेवलेला आहे. आणि आता मी फ्रीज चालू करून ठेवत आहे. तर बघा फ्रीज चालू करून ठेवत आहे आणि भाज्या निवडत आहे की जेणेकरून तोपर्यंत फ्रीजसुद्धा त्याच टेम्परेचर लेवलला येईल आणि मी त्यामध्ये भाजी ठेवू शकेन, म्हणजे किती खराब होणार नाही यासाठी. तर इथे बघा दुधाच्या पातेल्यासाठी किंवा एक्स्ट्राच्या आपण ज्या भाज्या वगैरे स्टोअर करतो त्याच्यासाठी. आणि इथे जे आहे तर हे कडधान्य आहे, तर नॉर्मली आमच्या घरी फक्त मूग आणि वाटाणे जास्त कडधान्य खाल्ले जातात. आणि हे काय वाल तर ते गावावरून दिले होते सासूबाईंनी, ते कधीतरीच खातो. आणि आतमध्ये ठेवलेलं आहे तर ते सगळे ड्रायफ्रूट आहेत. आणि हे रोजचं चहासाठी किंवा मग भाजीसाठी लागणारं आलं आणि लिंबूची टोपली आहे की जेणेकरून फ्रीज उघडला तर लगेच दिसेल यासाठी. आणि इथे ठेवलेले आहेत अंडे. आणि ह्या साईडला आपण आता ठेवणार आहोत ज्या निवडलेल्या भाज्या.
हे जे स्टोअर बॉक्स घेतले होते तर त्यामध्ये त्या निवडून ठेवणार आहे, म्हणून ते मी आता बाहेर काढून ठेवलेले आहेत. आणि हा आहे आपला मसाल्याचा ड्रॉवर म्हणूयात आपण. आणि ह्या ठिकाणी बघा माझ्या रोजच्या स्वयंपाकात किंवा मला रोज लागणाऱ्या ज्या डाळी आहेत तर त्या मी बरण्यामध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवलेल्या आहेत की जेणेकरून त्या खराब होऊ नये, कारण मी एकदाच भरपूर अशा ज्या डाळी आहेत तर त्या भरत असते. तर ही आहे हरभऱ्याची डाळ, इथे घेतलेला आहे रवा. रव्यात सुद्धा खूप साऱ्या आळ्या होतात तुम्ही जर बाहेर ठेवला तर, आणि फ्रीजमध्ये ठेवला ना तुम्ही 6 महिने जरी त्याला हात लावला नाही ना तरी त्यामध्ये तुम्हाला एक सुद्धा आळी बघायला भेटणार नाही अजिबात. आणि ही आहे मुगाची डाळ, हे कडूवाल तर नॉर्मली हे आपल्याकडे जास्त खाल्ले जात नाही, हे कोकणात खूप सारे खातात. तर आमच्या आई लहानपणापासून कोकणात राहत होत्या, सो त्यांना माहिती आहे आणि त्यांनीच आणले होते. तर याची भाजीसुद्धा खूप छान लागते. मी नक्की याची जी रेसिपी आहे तर ती तुमच्यासोबत शेअर करेन. कधी खाल्ली नसेल तर हे कडूवाल तुम्ही एकदा नक्की खाऊन बघा. आणि इथे पण हा आहे हरभऱ्याची डाळ, तर ही आहे विकतची आणि ही घरची. तर सासूबाई आला तर ह्या असं घेऊन येत असतात, सो त्यासुद्धा बऱ्याचशा ज्या डाळी वगैरे आहेत तर त्या घरच्याच आहेत. आणि ही आहे मसुराची डाळ, तर याचा जो खिचडी भात आहे तर तो माऊला खूप आवडतो त्यासाठी. आणि इथे बघा तुम्ही बघू शकता तर भरपूर प्रमाणात जे सॉस किंवा चटणी किंवा मग केचप वगैरे त्याच्यासाठी हा ड्रॉवर केलेला आहे. आणि इथे आहे आलं लसूणची पेस्ट. तर बघा बऱ्याचशा भाज्यांमध्ये किंवा मसाले भात वगैरे करायचा असेल तर मला त्यामध्ये ही विकतची जी आलं लसूणची पेस्ट आहे तर ती खूप आवडते आणि ती खूप छान लागते, त्यासाठी टेस्ट पण खूप छान येते. तर इथे बघा हे जे आहे तर ह्या आहेत लोणच्याच्या बरण्या. तर इथे बघा आंब्याचं लोणचं आहे, लिंबाचं आणि मिरचीचं. तर असे माझ्या मिस्टरांना भरपूर सारे लोणचं आवडतात. ते नॉर्मली आंब्याचं लोणचं खात नाही, बाकी सगळे खातात, पण आंब्याचं लोणचं आहे तर ते माझ्यासाठी. आणि यामध्ये केलेला असतो लसूण स्टोअर. तर बघा स्वयंपाक वगैरे करायचा असतो, लहान मुलं म्हटले की वेळ भेटत नाही आणि त्यामुळे मग झटपट किंवा पटकन हातात येण्यासाठी इथे मी ह्या स्टीलच्या डब्यामध्ये लसूण सोलून ठेवत असते. आणि ह्यामध्ये जे आहे तर ह्यामध्ये वेट गेनसाठी जी पावडर आहे तर ती मुलांना आणि मिस्टरांना मी देत असते. तर ती पावडर कशी तयार करायची किंवा कशापासून मी तयार करते तर त्याचासुद्धा व्हिडिओ नक्की चॅनलला लवकर येईल, तर तो सुद्धा तुम्ही आवर्जून नक्की बघा. आणि हे इथं जे आहे तर इथे हे काय केलंय तू, का केलंस तू हे, काय विचारते मी तुला, का केलं तू? तुला सांगितलं होतं ना टीव्ही बघायला जा म्हणून, असं करता का कोण? आता मसाला लागला मग लागू देत, लागू देत, तुला फटके देऊ, देऊ तसे फटके, नको फटके देऊ, ते कसं कळतं मग? पसारा कशाला घालते? पसारा घालायचा, मम्मीला वैताग द्यायचा.
नाही. नाही.
इकडे बघ, इकडे बघ, मी काय सांगते, वेड्यासारखं करायचं.
नाही.
मग तू कशाला करते, कशाला करते? पप्पांना नाव सांगू तुझा, पप्पांना नाव सांगू तुझा, पप्पा फटके देतील मग तुला, देव देत का?
देऊ दे का पप्पांनी फटके तुला? देऊ देत ना? हा, पप्पांना सांगते हिला फटके द्या म्हणून. चालेल ना? चालन. हा, पप्पाने ना, मग मी पप्पांना सांगते. हा हा हा, चांगले फटके द्या काठीनी, काठीनी फटके द्या म्हणते पप्पांना मी. चालेल ना? चालन. आणि तू कशाला नको तो पसारा करते? कशाला करते नको ती कामं? तुला सांगितलं होतं ना तिकडं जाऊन बस. तू कशाला हे केलं? कशाला केलं? असं नाही करायचं ना. तू शाना बाळ आहे ना की नाही? का ग ए माऊ, तू शानी गल आहे ना? शानी आहे तू. मग शाना बाला असं करतो का? असं करतो का सांग बरं? तुझं नाव काय आहे? काय तुझं नाव काय आहे सांग ना मला. आता ते नको खाऊस, ते शी आहे पप्पांचं आहे ते. पप्पा फटके देते ना आल्यावर. पप्पा कुठे गेलेत आपले? कुठे गेलेत? आईस्क्रीम आणायला. पप्पा ऑफिसला गेलेत ना आपले?